नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक नऊ मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात रामतीर्थची महाशिवरात्री यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. आज यात्रेच्या मुख्य दिवशी हजारो भाविकांची जमली मांदियाळी. परिसरातील खेतोबा यात्रेतही हजारो भाविकांनी घेतले शिवदर्शन. एकशे पाच वर्षाच्या महिलेसह पंचक्रोशीतील महिलांचाही झाला सन्मान. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथे महिला दिनानिमित्त झाला कार्यक्रम. श्वेता हत्तरगी आणि सीमा भस्कोटी यांनी केलं होतं आयोजन. जंगलांवर अधिकार माणसांचाच नाही तर सर्व जीवजीवाणूंचा, फक्त जंगलातील मानवीय हस्तक्षेप टाळा. आजरा वनपरिक्षेत्र अधिकारी डॉक्टर स्मिता डाके यांचे प्रतिपादन. आजरा महाविद्यालयात झाली जंगल वनवा निर्मूलन मोहीम या विषयावर कार्यशाळा. महिला दिनी वंचित कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची भेट. प्राथमिक शिक्षक बाबुराव वरपे यांचा स्तुत्य उपक्रम. भटक्या विस्थापित कुटुंबातील मुले शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी करत आहेत प्रयत्न. गडहिंग्लजमध्ये महिला दिनानिमित्त भव्य महिला मेळावा आणि हळदी कुंकू कार्यक्रम महाराष्ट्र राज्य शिक्षण समितीच्या गडहिंग्लज शाखेकडून करण्यात आला आयोजन. महिला दिनाचे औचित्य साधून शिक्षण समिती महिला आघाडी कार्यकारिणी देखील करण्यात आली जाहीर. गजरगावच्या श्री लक्ष्मेश्वर देवीची यात्रा उत्साहात. महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी हजारो भाविकांची रीघ. क्षणचित्रांच्या माध्यमातून पाहूयात हा भावभक्तीचा सोहळा.